नमस्कार, आपण अजंग वडेल इथे आज आपण अ, शिवाजीराव डोळे साहेबांना भेटायला आलेलो आहे आणि यांची ही जी कंपनी आहे तर याचं नाव आहे Venkateshwara cooperative power and agro processing limited. तर आपण आज शिवाजी सरांना विचारूयात की अ, त्यांनी एवढं मोठं साम्राज्य उभं केलेलं आहे आणि त्याच्यात आज तर आपण त्यांच्या द्राक्षाच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर अ, द्राक्षाच्या बागेविषयी विचारायचं तर ही बाग सर्व शंभर टक्के पूर्ण ऑर्गॅनिकली ते प्रोड्यूस करतायत आणि द्राक्षामध्ये ऑर्गॅनिक ग्रेप्स प्रोड्यूस करणं हे खूप मोठं चॅलेंज आहे. ते हे ते कसं करतायत, कसं मॅनेज करताय हे आपण सरांकडनं ऐकूयात. सर, तुम्ही आम्हाला याच्याविषयी म- माहिती सांगा की तुम्ही हे सर्व कसं मॅनेज करताय. पूर्ण ऑर्गॅनिक ग्रेप्स काढणं म्हणजे हा कन्सेप्ट डोक्यात यायलाच आणि पचायला खूप वेळ लागतो.
बरोबर.
तर तुम्ही एवढं ग्रेट काम करतायत तर याच्याविषयी आम्हालाही माहिती द्या थोडीशी.
नमस्कार, मी doctor Dole Shivaji, Venkateshwara cooperative power and agro processing limited या संस्थेचा संचालक आहे. व्यंकटेश्वरा ही संस्था सहकारिता मंत्रालयाच्या अंतर्गत रजिस्टर्ड आहे. या संस्थेचे एक लाख अठरा हजार मेंबर झालेले आहेत. संस्था ॲग्रिकल्चर कोऑपरेटिव्ह असल्यामुळं या संस्थेचं मेन उद्दिष्ट आहे की ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये एक चांगलं सहकारातून समृद्धी या तत्वावर कार्य करणं, शेतकऱ्यांना जोडणं, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं आणि भारतामध्ये विषमुक्त शेती कशी करायची याच्यासाठी ह्या संस्थेचं मेन ऑब्जेक्ट आहे. व्यंकटेश्वरांना शेती करण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली त्यावेळेला स्वतः पहिले एक रोल मॉडेल बनायला पाहिजे तरच जग आपलं अनुकरण करेल, म्हणून अजंगवडेल मालेगाव जिल्हा नाशिक या ठिकाणी स्टेट कॉर्पोरेशन या यांची पाचशे अठ्ठावीस एकर शेती घेऊन बंजर भूमी घेऊन आणि तिला डेव्हलपमेंट करायला सुरुवात केली. इथली डेव्हलपमेंट जी आहे ती एकोणतीस जानेवारी दोन हजार वीस या रोजी संस्थेनं ही दहा एकर जमीन, पाचशे अठ्ठावीस एकर जमीन घेऊन डेव्हलप करायला सुरुवात केलेली आहे. जमिनीची डेव्हलपमेंट करत असताना या ठिकाणी मालेगाव परिक्षेत्र दुर्गम आहे, पाण्याचं कमी आहे पाणी, त्यामुळे या ठिकाणी चौऱ्याहत्तर करोड लिटर वॉटर स्टोरेजचं पाण्याचं संगोपन केलेलं आहे शेततलावाच्या माध्यमामधनं. या ठिकाणी काही विहिरी खोदलेल्या आहेत जेणेकरून पावसाळ्याचं पाणी हार्वेस्ट करून आणि स्टोरेज करण्यासाठी नियोजन केलेलं आहे. चारशे एकर ड्रीप इरिगेशन केलेलं आहे. फर्स्टली या पूर्ण पाचशे अठ्ठावीस एकर जमिनीचं टोटल माती परीक्षण केलेलं आहे. या ठिकाणी पाचशे अठ्ठावीस एकरमध्ये सात टाईपची आम्हाला जमीन सापडलेली आहे. वेगवेगळ्या क्रॉपसाठी ती जमीन सिलेक्ट केली. त्याच्याचपैकी आज आप तुम्ही हे बघू राहिलेत, हा क्रिम्सन आहे वीस एकर. गेल्या तीन वर्षापूर्वी तो बाग लावलेला, दोन वर्षापूर्वी हा बाग धरलेला आहे आणि गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही युरोपला, जर्मनी आणि नेदरलँडला व्यंकटेश्वरा ब्रँड या नावानं आम्ही एक्सपोर्ट केलेला आहे. ही जी आम्ही जी शेती करतोय हंड्रेड पर्सेंट विषमुक्त आहे, रेसिड्यू फ्री आहे.
तिच्या पाठीमागचं कारण आहे की जर खरोखर ऑर्गॅनिक farming जर करायचे असेल तर आपल्या जमिनीमध्ये कार्बन कंटेंटची मात्रा जास्त पाहिजे, एन पी के हे चांगल्या प्रमाणे पाहिजे, तरच तुम्ही चांगली सेंद्रिय शेती करू शकता. By the way, carbon content कमी झालं, तुमचं नत्रस्फुरद पालाश जर कमी जर झालं तर तुम्ही हे वरून जे पंधरा पंधरा वीस वीस झिरो आहे किंवा दहा सव्वीस सव्वीस आहे याचा वापर करणार आणि हे सर्व केमिकल आहे आणि याचा वापर करायचं नाही, पण शेती चांगली करायची म्हणून आम्ही पहिले संकल्पना निर्धारित केली. या ठिकाणी आता जवळजवळ दीड हजार गीर गाय आहे. गीर गायचं संगोपन करायला सुरुवात केली, कारण पाचशे अठ्ठावीस एकरमध्ये निघालेला पाला पाचोळा चारा जो आहे त्याचा आम्ही परिपूर्ण इस्तेमाल गायींच्या वैरणासाठी त्याचा करतोय आणि गायींचं संगोपन करतोय. गायीच्या गोबरपासून गोमूत्रपासून आम्ही हे सर्व संकलन करून या ठिकाणी व्हर्मी कंपोस्ट तयार केलेले आहे की जो पाला पाचोळा आहे, गोबर आहे, याचा पूर्ण एकत्र गोळा करून त्याचं व्हर्मी कंपोस्ट तयार केलेलं आहे कच किचव्यांच्या माध्यमामधनं. आणि ते पण काही हजारो टनानं आम्ही त्या ठिकाणी व्हर्मी कंपोस्ट तयार केलेलं आहे की त्याचा आम्ही भेसळ डोस या जमिनीमध्ये देऊ राहिलो, जेणेकरून कार्बन कंटेंट वाढण्यासाठी याचा चांगला रोल झालेला आहे. त्याचबरोबर जी रोगराई येते याच्यासाठी आम्ही मायक्रोन्यूट्रन आपल्या शेतामध्ये तयार केलेला आहे. त्या मायक्रोन्यूट्रन तयार करण्यासाठी गोबर आहे, गोमूत्र आहे, छाज आहे, निंबाचा पाला आहे, शिजवलेला चावल आहे, अशा प्रकारचं आणि गुळाचं पाणी असं पूर्ण एक मिश्रण, एक फॉर्म्युला तयार केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जी ॲरोनॉमिक बॅग आहे त्या ॲरोनॉमिक बॅगमध्ये हे सर्व मिश्रण तयार करून आम्ही जर त्या ॲरोनॉमिक ॲरोनॉमिक बॅगमध्ये टाकल्यानंतर फोर्टी फाईव्ह डेजमध्ये त्याचं पूर्ण विघटन होतंय आणि त्या पूर्ण द्रवांचं वॉटरमध्ये म्हणजे मायक्रोन्यूट्रनमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर त्याचा आम्ही वॉटर सोल्युबल पद्धतीने पण त्याचा वापर करतो आणि फवारणीमध्ये पण त्याचा वापर करतो. अशा पद्धतीने आम्ही आपण आज हे जे बघू राहिलेले हा पूर्ण युरोप एक्सपोर्ट माल आहे, रेसिड्यू फ्री आहे. हैदराबादला विमट्या लॅब आहे, तिच्याकडनं जर हिचा रिपोर्ट काढला तर तो रिपोर्ट आमच्या इथले जे जे डिटेक्शन येत आहे ते झिरो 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 पर्सेंट आहे. म्हणजेच इथून तयार केलेला माल हा युरोपपर्यंत जातो. पण आमची इच्छा आहे की भारतामध्ये सेंद्रिय शेती करणं, चांगला माल प्रोड्यूस करणं आणि युरोपियन कंट्रीमध्ये नेऊन त्या जनतेला खाऊ घालणं. मग आपल्या भारतामध्ये जनता नाही आहे का? मग का नको असं करायला का? आपल्याच भारतामध्ये सेंद्रिय शेती करायला पाहिजे आणि चांगलं अन्न आपल्याच भारतीयांना जर खाऊ जर घातलं तर आपला भारत देश हा सुदृढ होईल, निरोगी राहील. तर ही संकल्पना घेऊन पाचशे अठ्ठावीस एकर शेतीमध्ये आम्ही इथे या ठिकाणी हळदीचं क्रॉप घेतोय, द्राक्षाचं क्रॉप घेतोय, डाळिंबाचं क्रॉप घेतोय, आंब्याचं क्रॉप घेतोय, चिकूचं क्रॉप घेतोय, सीताफळाचं क्रॉप घेतोय, केळी लावलेली आहे, ऑनियनची खेती केल्या जाते. अशा या पूर्ण क्षेत्रामध्ये निवृत्त जवान आणि किसान जे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातले जोडलेले आहे, या सर्वांच्या संकल्पनेनं ही जी शेती होऊ राहिली, ही शेती इंटिग्रेटेड farming आम्ही करू राहिलो. शेती आणि शेतीची पूरक दुय्यम व्यवसाय हे प्रत्येक फार्मर लोकांनी केलेच पाहिजे, कारण जेव्हा शेती आणि शेतीशी पूरक दुय्यम व्यवसाय करणार तरच शेती चांगली होत असताना. आणि शेवटला एकच सांगू शकतोय, लाल बहादूर शास्त्रीजींनी जय जवान जय किसानचा जो नारा दिला होता तो नारा हा नाराच राहिलेला, परंतु भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी जे आज या देशामध्ये गेल्या सातत्यानं बारा वर्षापासून जे कार्य केलेलं आहे आणि याच कार्याच्या कार्याची दखल घेत त्यांनी व्यंकटेश्वराचं अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी मन की बात मध्ये या संस्थेचं जवळजवळ पाच ते सात मिनिट चांगल्या प्रकारचं त्यांनी विवरण करून आमचा हौसला अफजाई केला. मी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि निवृत्त जवान आणि किसानांनी ही केलेली शेती ही भारताला एक रोल मॉडेल म्हणून ठरेल या उद्दिष्टाने आम्ही सर्व काम करतोय. आज आमचे सर या ठिकाणी व्हिजिटला आलेले आहेत, त्यांनी पण मला एक संधी दिली की डोळे साहेब तुम्ही थोडं तुमचं विवरण द्या, ते विवरण देण्याची मला संधी दिली. मी या भारतातील सर्व शेतकरी बांधवांना निमंत्रित करतोय की तुम्ही या ठिकाणी या, हे कोऑपरेटिव्ह सहकारातून समृद्धीच्या तत्वावर जे कार्य चाललेले आहे याची तुम्ही इथं पाहणी करा, याची दखल घ्या आणि अशाच पद्धतीनं छोट्या छोट्या लेवलला कशी शेती करता येईल याचं तुम्हाला एक रोल मॉडेल म्हणून आहे. आणि शेवटचं एकच बोलेन की शेती करायला मला इंटरेस्ट नाही आहे, शेतीमध्ये व्यापार करायला मला इंटरेस्ट आहे. तुम्ही शेतीमध्ये व्यापार करायला शिका, कधीच आत्महत्या होणार नाही. जो सपोर्ट लागेल तो या व्यंकटेश्वराकडून तुम्हाला भेटेल. एवढंच बोलून मी माझं भाषण थांबवतोय, मार्गदर्शन थांबवतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. काय झालेलं आहे की आज आपण सरांना भेटायला आलेलो आहे, तर सरांनी एवढं चांगली उत्कृष्ट माहिती दिलेली आहे आणि इथं आल्यावरती आम्हाला स्वतःला असं जाणवतंय की सहकाराकडून समृद्धीकडे जसं जाणं म्हणतात, ती इथली समृद्धी बघून असं वाटतं की खरंच आपला भारत देश समृद्धीकडे जाणार आहे आणि सरांचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि सरांनी इतकं कोऑपरेशन करतायत, इतकं दिलखुलासपणे सांगतायत की जर तुम्हाला काही शेतीमध्ये नवीन नवीन गोष्टी करायच्या असतील किंवा काही सपोर्ट लागत असेल हँड होल्डिंगचा, तर सर त्यांना काय म्हणतात उद्योजकांना पुढे आणण्याचाही प्रयत्न करतायत. तर तुम्ही नक्की सरांना येऊन भेटा आणि तुमचा उद्योग का उद्योगधंदा जो असेल किंवा शेतीमध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रोसेसिंगमध्ये जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर सरांचं गायडन्स खूप मोलाचं ठरणार आहे. आणि सरांनी ही जी इथं रेसिड्यू फ्री शेती करून दाखवलेली आहे, हे खूप मोठं चॅलेंजिंग काम आहे. आता जेव्हा आम्ही फिरतोय तर हे जेव्हा आम्ही आता रेग्युलरली फिरत असतो तर केमिकलचा वापर करून सुद्धा द्राक्ष शेती करणं खूप अवघड असतं, पण सरांनी हे सर्व ऑर्गॅनिकली करून दाखवतायत. हे खूप मोठं चॅलेंज सरांनी हातामध्ये घेतलेलं आहे आणि जी नवीन उद्योजक पिढी घडवण्याचंही काम सरांनी हातात घेतलेलं आहे. तर आपण सर्वांनी येऊन सरांना भेटावं, काही मार्गदर्शक मार्गदर्शन हवं असेल तर व्यंकटेश्वर आपल्याला करायला तयार आहे. सर एवढे दिलखुलासपणे सांगतायत तर आपण या संधीचा फायदा घेतला पाहिजे आणि जितके उद्योजक तरुण आहेत त्यांनी सरांना येऊन भेटलं पाहिजे, व्यंकटेश्वराला जॉईन व्हायला हवं.
याच्यामध्ये याच्यामध्ये एक मुद्दा सुटून गेला माझ्याकडनं.
गायींच्या गोबर गोमूत्रपासून आम्ही जी अ, या ठिकाणी जिरेनियम farming करतोय, तर जिरेनियमचं ऑइल काढल्यानंतर ते विकल्या जातंय आणि त्याचा उरलेला पाला पाचोळा तो आम्ही ग्राइंडिंग केलेला आहे, गोबरला पिसलेला आहे. गोबर, गोमूत्र, घी आणि जिरेनियम याच्या माध्यमामधून पंचगव्य अगरबत्ती तयार केलेली आहे, जी युरोपपर्यंत एक्सपोर्ट करायला सुरुवात करून दिलेली आहे. दुसरा मुद्दा, गाईचं गोबर आहे, त्या गोबरपासून इको फ्रेंडली नॅचरल पेंट तयार केलेला आहे, तो पण तुम्हाला रिअलमध्ये बघायला भेटेल. गोबरपासून आम्ही बायो सी एन जी तयार केलेला आहे, ज्याच्या शेतामध्ये ट्रॅक्टर्स आणि पूर्ण किचनमध्ये त्याचा वापर केला जात आहे. वर्मी कंपोस्ट तयार केलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे उद्योजक व्यवसाय या ठिकाणी चालू झालेले आहेत. बघायला तुम्हाला आवडेल आणि नक्कीच एकदा व्हिजिट करा.
येस, सरांनी सांगितल्यानुसार जे ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर सी एन जीवरती चालत आहेत, तर भारतात दोनच ट्रॅक्टर होते आणि त्याच्यापैकी सरांकडे एक तो ट्रॅक्टर आहे. तर नक्की बघण्यासारखी ही गोष्टी आहे आणि इथे येऊन तुम्ही व्हिजिट करत राहा. अतिशय सुंदर सरांनी सर्व मॅनेजमेंट केलेलं आहे आणि बघण्यासारखा फार्म आहे. आणि नुसतं द्राक्ष शेती नाही, तर सरांनी जसं सांगितलं की जेरेनियमपासून काय आणता, जेरेनियमचं ऑइल एक्स्ट्रॅक्शन करताय, अगरबत्ती बनवताय, त्याच्यातून डाळिंब शेती चाललेली आहे, अ, केशर आंबा लावलेला आहे, असे वेगवेगळ्या काय म्हणतात डायव्हर्सिफाईड farming करतायत आणि त्याचं प्रोसेसिंगही करतायत. आणि अ, व्यंकटेश्वरा खूप मोठा ग्रुप आहे आणि जसं सरांचं विजन आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे की जे विषमुक्त आहे हे बाहेरच्या कंट्रीला खाऊ घालण्यापेक्षा आपल्या लोकांना खाऊ घालायचं, म्हणजे आपल्या लोकांसाठी असलेली तळमळ आपल्याला आज सरांकडनं दिसते. आणि आज आमचं भाग्य म्हणावं की आपण सरांना आज भेटलेलो आहे आणि सरांनी इतकी चांगली माहिती आपल्याला दिलेली. आणि आपण द्राक्षही बघू शकतो की किती चांगल्या क्वालिटीचे सरांनी सर्व मेंटेन केलेलं आहे इथं. आणि एवढा मोठा फार्म मेंटेन करताना अतिशय सर्व काही एकदम सुरळीत पद्धतीने आणि वेल मॅनेजमेंट पद्धतीने चाललेलं आहे. चला, धन्यवाद, thank you, नमस्कार sir, thank you, thank you very much sir.
Thank you, thank you, thank you so much.
अजून पेंट बी कारखाना बघ त्यांचा इथं.
हा.